नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हरभरा, ज्वारी, सोयाबीन आणि तूर या पिकांचा आजचा बाजारभाव. तर आज आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार एकोणीस. तर अगोदर आपण बघू हरभऱ्याचा बाजारभाव. तर हरभऱ्याचा आजचा बाजारभाव आहे पुणे या बाजार समितीमध्ये पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, पैठण या बाजार समितीमध्ये एकतीसशे रुपये प्रति क्विंटल, कारंजा या बाजार समितीमध्ये चार हजार चारशे रुपये, अकोला या बाजार समितीमध्ये चार हजार चारशे रुपये, जळगाव येथे चार हजार सहाशे पन्नास, जळगाव मसावत या येथे तीन हजार आठशे, अमळनेर या ठिकाणी चार हजार सहाशे साठ रुपये, दिग्रस या बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे पाच रुपये, तेल्हारा या बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे रुपये, मुरुम या बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे बारा रुपये, अमरावती या बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे अकरा रुपये, मेहकर या बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे रुपये, नांदगाव या बाजार समितीमध्ये तीन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, गंगापूर येथे चार हजार सातशे एकावन्न रुपये, दुधनी येथे पाच हजार पाच रुपये, अकोला या ठिकाणी चार हजार तीनशे पन्नास रुपये. हे झाले हरभऱ्याचे बाजारभाव. आता या ठिकाणी आपण ज्वारीचे बाजारभाव बघू. ज्वारी तर अमळनेर या बाजार समितीमध्ये ज्वारीला भाव आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला या बाजार समितीमध्ये हायब्रीड प्रतीच्या ज्वारीला चौदाशे पन्नास, जळगाव येथे पंचवीसशे पन्नास, जळगाव मसावत या ठिकाणी सतराशे एकवीस, अमळनेर या ठिकाणी सतराशे, तेल्हारा या बाजार समितीमध्ये सतराशे सदोतीस, गंगापूर या बाजार समितीमध्ये चोवीसशे पंच्याहत्तर, अमरावती या बाजार समितीमध्ये बावीसशे पंचवीस, नागपूर या बाजार समितीमध्ये तेवीसशे पन्नास, मुंबई या बाजार समितीमध्ये तेहतीसशे, पुणे या बाजार समितीमध्ये मालदांडी या प्रतीची ज्वारी चार हजार दोनशे, अंबड वडीगोद्री या बाजार समितीमध्ये मालदांडी या प्रतीची ज्वारी सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल, मुरुम या बाजार समितीमध्ये बावीसशे सतरा रुपये प्रति क्विंटल, पैठण येथे तेवीसशे एकाहत्तर, बोरी या ठिकाणी चोवीसशे, बार्शी या ठिकाणी तेहतीसशे ऐंशी, नंदुरबार या ठिकाणी एकोणीसशे पंचवीस. तर हे झाले ज्वारीचे बाजारभाव. आता या ठिकाणी आपण बघू सोयाबीनचे बाजारभाव.
तर सोयाबीनचे आजचे बाजारभाव आहेत मित्रांनो, जळगाव या बाजार समितीमध्ये सदोतीसशे, कारंजा येथे पस्तीसशे चाळीस, अमरावती येथे तेहतीसशे तीस, नागपूर या ठिकाणी छत्तीसशे पंचवीस, अमळनेर या बाजार समितीमध्ये छत्तीसशे चोपन्न, हिंगोली या बाजार समितीमध्ये छत्तीसशे सत्तावन्न, मेहकर या बाजार समितीमध्ये पस्तीसशे, परतूर या बाजार समितीमध्ये छत्तीसशे पन्नास, अकोला या बाजार समितीमध्ये छत्तीसशे, पैठण या बाजार समितीमध्ये चौतीसशे एकतीस, दिग्रस या बाजार समितीमध्ये छत्तीसशे पंधरा, तेल्हारा येथे पस्तीसशे बासष्ट, नांदगाव येथे सदोतीसशे बावन्न, गंगापूर या ठिकाणी सदोतीसशे सत्तावीस, मुरुम या ठिकाणी छत्तीसशे पंचवीस, बुलढाणा या ठिकाणी पस्तीसशे, काटोल या ठिकाणी ते पस्तीसशे तीस, बोरी या ठिकाणी छत्तीसशे. तर या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव झाले. आता या, या ठिकाणी आपण बघू तुरीचे बाजारभाव. तूर. तर मित्रांनो या ठिकाणी तुरीचे आजचे बाजारभाव आहेत. पैठण या बाजार समितीमध्ये पाच हजार ऐंशी, कारंजा या बाजार समितीमध्ये पाच हजार एकशे पन्नास, हिंगोली येथे पाच हजार तीनशे पंचेचाळीस, मुरुम येथे पाच हजार एकशे पन्नास, गंगापूर या ठिकाणी सत्तेचाळीसशे पंचवीस, बोरी या ठिकाणी शेहेचाळीसशे नव्याण्णव, अकोला या ठिकाणी पाच हजार दोनशे, अमरावती या ठिकाणी पाच हजार दोनशे, अमळनेर या ठिकाणी पाच हजार, दिग्रस या ठिकाणी पाच हजार एकशे पंच्याहत्तर, परतूर या ठिकाणी चार हजार नऊशे पन्नास, तेल्हारा या ठिकाणी चार हजार नऊशे पंच्याण्णव, मेहकर या ठिकाणी पाच हजार, नांदगाव या ठिकाणी पाच हजार पन्नास, उमरगा या ठिकाणी पाच हजार एकशे एक, बुलढाणा या ठिकाणी चार हजार पाचशे, पांढरकवडा या ठिकाणी चार हजार नऊशे, दुधनी या बाजार समितीमध्ये पाच हजार पन्नास, बोरी या बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे, काटोल या बाजार समितीमध्ये पाच हजार आठशे, अंबड वडीगोद्री या बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे, परतूर या बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे, गंगापूर या बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे अकरा, बोरी या येथे पाच हजार दोनशे तीस. तर हे झाले मित्रांनो तुरीचे बाजारभाव. आता या ठिकाणी आपण कापसाचे बाजारभाव बघू. कापूस.
तर मित्रांनो, या ठिकाणी अमरावती बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे त्रेसष्ट, परतूर या बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कापूस आहे. किनवट येथे पाच हजार तीनशे वीस, मनवत येथे पाच हजार पाचशे एकवीस, काठोल येथे पाच हजार दोनशे पन्नास, किल्ले धारूर येथे पाच हजार पाचशे पन्नास, मारेगाव येथे पाच हजार तीनशे पन्नास. तर मित्रांनो, कापसाचे बाजारभाव झाले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.